सुद्धा माहिती असतं की सज्जन काय असतो. सज्जन आपला धर्म कधी बदलू शकत नाही हे दुर्जनांना सुद्धा माहिती असतं. म्हणून तो रावण गेला आणि त्या दगडाच्या जवळ जाऊन असं पुटपुट काहीतरी बोलला आणि सांगितलं सेवकांना, राक्षसांना, उचला हा दगड पाण्यात टाका. यांनी मोठ्याने तो दगड सगळ्यांनी पकडला आणि धप्प दिशी पाण्यात टाकून दिला. जसा समुद्रात दगड टाकला तसा वरती तरला. अरे एवढे दगड होते, एवढे टाकायचा रावण बोलायचा हळूच नाही, दगड नेऊन टाकायचे, सगळे बरेच दगड तरले. एवढा सगळा रावणाचा जय जयकार थेट मंदोदरीला माहिती झालं. मंदोदरी संध्याकाळी आपल्या पतीला ओवाळण्यासाठी आली. पतिव्रता होती ती. पतीला ओवाळलं, आतमध्ये आल्याबरोबर त्याने सांगितलं, रे वा, आज काय सगळे राक्षस खुश करून टाकले. ते म्हटले, अहो मी पण तेच विचारणार होते, खरंच का हो, तुम्ही कसे दगड तारले? रावणाने सांगितलं, मंदोदरी मला माहिती आहे, मी त्याची पत्नी पळवून आणलेली आहे, पण मला माहिती आहे तो कधी धर्म सोडू शकत नाही किंवा तो किती नीतीचा आहे आणि त्याच्यामध्ये काय सामर्थ्य आहे हे मला माहिती आहे. म्हणजे रावणाने सांगितलं की मी त्या दगडाच्या कानात जाऊन सांगितलं की दगडा, जर तो नाही तरला तर तुला रामाची शपथ आहे, म्हणून तो दगड तरला. दुर्जनांना माहिती असतं की सज्जन कधी आपला धर्म बदलत नाही. म्हणून महिपती महाराजांनी दुष्काळाच्या काळामध्ये कुणीच कुणाला काही देत नव्हतं, पण काही लोक म्हटले, अरे दुर्जन होते ना, ते म्हटले जा जा त्या बामणाच्या घरी जा, अरे तो खूप देतोय लोकांना. आणि जे गरीब लोक होते खरंच गेले महिपती महाराजांच्या घरी आणि त्यांनी सुद्धा कुणाला नाही म्हणत नव्हते. आधुली पायली, आठाभर निठाभर चिपटाभर कोणाला काय पाहिजे धान्य द्यायचे. आणि पाहता पाहता रोजची गर्दीच गर्दी चालू झाली घरी. जेवढी काही संपत्ती घरामध्ये धन धान्य होतं सगळं वाटून टाकलं. आणि एक दिवस तर संकल्पच करून टाकला. घरावर तुळशी पत्र ठेवले, दोन मुलं आणि पत्नी घेऊन घराच्या बाहेर उभे राहिले. लोकांना सांगितलं जे न्यायचं ते न्या. स्वतः घर लुटवून दिलं. असं 3 वेळा जीवनामध्ये घडलं. मग स्वतः जो लुटवतो, तुकाराम महाराजांचं घर लुटवून नेलं, त्यांनी स्वतः नाही लुटवलं. पण असं सांगितलं जातं तुकाराम महाराजांचाच अवतार महिपती महाराज आहे. त्यांची इच्छा राहिली होती की घर लुटून नेलं, मला लुटवून द्यायची इच्छा राहिली, म्हणून परत जन्म घेतलेला आहे. अनेक कारणं त्या पाठीमागे आहेत. पण आपण सुद्धा शूलपाणीच्या जंगलात गेल्यावर स्वतःला लुटवून दिलं पाहिजे. आता तुम्ही तिथं जाणार नाही, पण त्या परिसरातून तर जाणार आहात ना. मग त्या परिसरातून जात असताना आपण जास्त काही नाही, आता लुटवायचं नाहीये, सगळं तुमचं खातं रिकामं करायचं नाहीये.